yawal येथील नगर परिषद कार्यालयात मंगळवार दिनांक 22 july रोजी दुपारी 2 वाजता शहरातील छत्रपती शिवाजी नगर भागातील राजपूतवाड्यातील सिमेंटचा रस्ता जो 2 महिन्यापूर्वीच तयार झाला होता तो निकृष्ट दर्जाचा झाला आहे. सिमेंट मातीप्रमाणे उखडून रस्त्यावर पसरत आहे अशी तक्रार या भागातील तरुणांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली. दरम्यान मुख्याधिकारी निशिकांत गवई यांनी तातडीने बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना बोलावून संबंधित रस्त्याची पाहणी करून मक्तेदाराकडून या रस्त्याचे पुन्हा दर्जेदार काम करावे अशा सूचना केल्या आहेत. yawal शहरात छत्रपती शिवाजी नगर आहे. या नगरात राजपूतवाडा आहे. या राजपूतवाड्यातील मुख्य चौकात रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आले होते. मात्र 2 महिन्यापूर्वी झालेला हा रस्ता उखडू लागला आहे. अल्पावधीतच रस्ता खराब झाला आहे. ठिकठिकाणी रस्त्यात तडे गेले आहेत. सिमेंटचा हा रस्ता मातीप्रमाणे उखडून मातीसारखा रस्त्यावर माती पसरत आहे. यामुळे हा रस्ता वाहतुकीस देखील अपायकारक ठरणारा ठरत आहे. तेव्हा या निकृष्ट दर्जाच्या कामाची तक्रार आणि संबंधित मक्तेदारावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी मंगळवारी या भागातील रहिवासी विशाल ठानसिंग पाटील, उमेश मुरलीधर पाटील, शंकर बाडू पाटील, गणेश दिलीप पाटील, त्याचप्रमाणे समाधान पाटील, उदयसिंग pawar, अशोक pawar, सुनील pawar, गजानन पाटील, पप्पू pawar, योगेश पाटीलसह तरुणांनी yawal नगर परिषद गाठली आणि मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्याकडे निवेदन दिले. तेव्हा मुख्याधिकारी निशिकांत गवई यांनी नगरपालिकेच्या बांधकाम अभियंत्याला तात्काळ बोलावले आणि या रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि या मक्तेदाराकडून चांगले काम पुन्हा नव्याने करून घ्यावे अशा सूचना केल्या आहेत.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
नाही, मग नाही, त्याच्यातून 10% जे आपलं आहे त्यातून ते काम करून घ्या ना मग. तशी त्याला मग पाठवू द्या.
गणेशोत्सवात आमचा गणपतीचा तिथे स्टेज असतं.
अच्छा, असं आहे.
मेन चौक तोच आहे डायरेक्ट.
मेन चौकामध्येच खराब झालेला आहे सर तो रस्ता.
नाही, मग एक काम कर, आता गणपती समजा पुढच्या आता ऑगस्टपासून गणपती वगैरे चालू होईल, तर आपले जेवढे काही रस्ते असतील, जेवढं खर्च भरता येईल तेवढं खर्च भरून रस्ते व्यवस्थित करा.
व्यवस्थित आहे सर, फक्त वरचा लेअर उकडून गेला.
नाही, व्यवस्थित नाही आहे. नाही आहे.
असं असं होईल. नाही नाही.
सर, हा रस्ता जो आहे ना, 3 महिने पहिले केला होता, मे महिन्यात.
नाही ना.
नगर आपल्या शिवाजीनगरमध्ये.
नगरोत्थानमध्ये.
हा, हे काय फळी लावली त्यांनी.
बनवून आणलेले.
हे फळी लावली त्यांनी.
बोला.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.